नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर वन ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला, आलेत का सर्वजण? चला फास्ट यायचंय, जॉईन व्हायचंय, लिंक शेअर करायची, लाईक करायचंय फास्टमध्ये. बघा आपले टॉप टेन प्रश्न आहेत, टॉप टेन संभाव्य गणित. आज बघा संख्येचे प्रकार ह्या टॉपिकवरचे प्रश्न आहेत, एकदम जबरदस्त आहेत, शेवटपर्यंत बघायचं. भरपूर जणांच्या दांड्या गुल होतील. आजचे पण प्रश्न एकदम जबरदस्त आहेत, शेवटपर्यंत बघायचे, नक्कीच फायदा होईल. बघूयात एकदम सिंपल सिंपल कन्सेप्ट किती जणांच्या लक्षात आहेत. बघा हेच गणित तुमचे मेरिट ठरवणार आहेत हे लक्षात ठेवा, कारण बाकीचे गणित सगळ्यांना सोडवता येतात, पण हे बेसिक गणित भरपूर जणांना माहिती नाहीयेत आणि हेच प्रश्न तुमचे मेरिट ठरवणार. कळले? तर चला, ज्यांनी लिंक शेअर केले नसेल, लाईक केले नसेल, पटकन लाईक करून टाकायचे. तुमच्यासाठी एक मिनिट देतो, पटकन लाईक करायचे, लिंक शेअर करायचे फास्टमध्ये. पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक गेली पाहिजे. कळलं? चला सुरू करूयात. त्याआधी बघा, पहिला साल बेमिसाल tikkar मराठीचा रिझल्ट पहिल्याच वर्षी पहिल्या धडाक्यात दोनशे साठ प्लस रिझल्ट आहे. आणि येणाऱ्या भरतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीमध्ये फक्त tikkar मराठीचाच गुलाल असणार, फक्त tikkar मराठीचे विद्यार्थी. आणि तुम्हाला जर त्यामधला सहभाग व्हायचा असेल तर आपला tikkar marathi चॅनलला शेवटपर्यंत फॉलो करायचा आहे, नक्कीच विजय तुमचाच होणार. कळले? केले लिंक शेअर, लाईक केले, व्हेरी गुड. चला प्रश्नांना लगेच सुरुवात करूया. पहिलाच प्रश्न बघा, तीन क्रमगत समसंख्यांची बेरीज सहाशे बारा आहे, तर सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्येतील फरक किती? ऑप्शन बघा दोन, चार, सहा आणि आठ. आता ज्याची कन्सेप्ट क्लिअर आहे तो गणित सोडवायच्या नादीच नाही लागणार, कन्सेप्टवर सगळा खेळ आहे. दोन क्रमवार समसंख्येतील फरक किती असतो? दोनचा. मग तीन असेल तर फरक किती असणार? दोन दोन चारचा फरक, ऑप्शन नंबर दोन. किंवा तुम्हाला सोडवायचंय, संख्या किती आहे टोटल? तीन, त्याच्यामधून एक वजा केला किती राहिले? दोन. प्रत्येकामध्ये फरक कितीचा आहे? दोन. म्हणजे दोन संख्यांमध्ये फरक कितीचा असणार? चार, चारचा फरक असणार. कळले? कारण दोन क्रमवार समसंख्येतील फरक असतो दोनचा, तीन असेल तर चारचा, चार असेल तर सहाचा. प्रत्येक काय करायचं, जेवढ्या संख्या असेल त्याच्यातून एक वजा करायचा आणि दोन ने गुणून टाकायचे, तेवढाच फरक असणार. कळले? कसे वाटले ट्रिक? जबरदस्त, बेसिक बेसिक आहे ते.
पुढचा प्रश्न बघा, दोनशे पंचवीस नंतरची पंचवीसवी विषम संख्या व तीनशे चोवीस नंतरची आठवी विषम संख्या यांच्यातील फरक किती? सगळ्यात पहिलं तुम्हाला विषम संख्या काढायची, कोणती? दोनशे पंचवीस नंतरची पंचवीसावी विषम संख्या. तर नंतर म्हटल्यावर काय करणार इकडं प्लस, जितकी संख्या विचारली तितकी घ्यायची, गुणिले करणार दोन. आहे विषम संख्या विचारली, विषम संख्या काहीच करणार नाही, काय करणार सरळ बेरीज. दोनशे पंचवीस प्लस पंचवीस दुने पन्नास, काय आली संख्या ती दोनशे पंच्याहत्तर. पुढं काय सांगितलं त्यांनी, तीनशे चोवीस नंतरची, नंतरची म्हटल्यावर काय करणार प्लस, कितवी म्हटले आठवी, आठ गुणिले काय करणार दोन. आहे संख्या कोणतीही सम, विचारली कोणती विषम, मग काय करणार इकडं वजा एक. जर समसंख्या असेल सम विचारली काहीच नाही. इथं बघा विषम संख्या आहे, विषम विचारली काहीच केलं नाही, परंतु इथं समसंख्या विषम संख्या विचारली तर वजा एक करायचं म्हणजे करायचं. पुढे बघा आता तीनशे चोवीस प्लस आठ दुने सोळा वजा एक, मग तीनशे चोवीस प्लस किती येणार, सोळा मधून एक गेला पंधरा, तीनशे चोवीस आणि पंधरा किती झाले तीनशे एकोणचाळीस. ही नंतरची संख्या आली तीनशे एकोणचाळीस, या आधीची संख्या आली दोनशे पंच्याहत्तर. आता तुम्हाला सांगितलंय त्यांच्यामध्ये फरक कितीच आहे, मग काय करणार वजाबाकी, तीनशे एकोणचाळीस वजा दोनशे पंच्याहत्तर, नवातून पाच गेले चार उरले, तेरातून सात गेले सहा उरले, तीनातून तीन शून्य. कितीचा फरक आहे त्यांच्यामध्ये चौसष्ट. ऑप्शन नंबर चार. भरपूर जण घाई गडबडीमध्ये ऑप्शन नंबर दोन ला टिक करतील चौऱ्याहत्तर, वजाबाकी चुकू नका. कळलंय, समजलं का? कसे आहेत प्रश्न, जबरदस्त आहे, शेवटपर्यंत बघायचं, अजून मजा येईल. पुढचा प्रश्न बघा, पहिल्या वीस नैसर्गिक संख्येची बेरीज किती? ऑप्शन बघा एकशे पंचावन्न, दोनशे दहा, दोनशे पंचावन्न, दोनशे तीस. आता बघा दोन्ही पद्धतीने सांगतो. नैसर्गिक संख्येची बेरीज पहिल्या शब्द आला म्हणजे एक पासून सुरुवात, एक प्लस शेवटची संख्या भागिले दोन गुणिले एकूण संख्या किती आहेत वीस, वीस आणि एक एकवीस भागिले दोन गुणिले वीस, बे दहा वीस, एकवीस गुणिले दहा दोनशे दहा. ही झाली बेसिक पद्धत. आता तुम्हाला पद्धतीला मार्क नाहीत, फक्त योग्य उत्तराला तुम्हाला किती कमी वेळात योग्य उत्तर काढता येईल त्याला महत्व आहे. पहिल्या शब्द आला नैसर्गिक संख्येची बेरीज, जेवढ्या नैसर्गिक संख्या असेल ती घ्यायची गुणिले त्याच्या पुढील संख्या भागिले दोन, बे दहा वीस, एकवीस गुणिले दहा दोनशे दहा. आलं का उत्तर? किती येणार आहे बेरीज? दोनशे दहा, ऑप्शन नंबर दोन. समजलंय?
चला पुढचा प्रश्न बघूया. पहिल्या दहा समसंख्यांची बेरीज किती? पहिल्या दहा समसंख्यांची बेरीज सेम नैसर्गिक संख्येसारखं करायचंय, सेम नैसर्गिक संख्येसारखं, फक्त इथं भागिले दोन घ्यायचं नाही. काय करायचंय? एकूण संख्या किती आहेत? समसंख्या दहा गुणिले त्याच्या पुढील संख्या किती आलं? एकशे दहा. ही असणार समसंख्यांची बेरीज, ऑप्शन नंबर चार. ज्याला नाही समजलं मग बेसिक पद्धत, पहिली समसंख्या कोणती येणार इथं? दोन येणार, शेवटची दहा भागिले दोन गुणिले एकूण संख्या किती आहे तिथं? दहा. दहा आणि दोन बारा, बारा भागिले दोन गुणिले दहा. पहिल्या दहा समसंख्येची पहिली दहा समसंख्या, मग दहावी समसंख्या कोणती येणार? दहा गुणिले दोन, दहावी समसंख्या दहा नाही येणार, वीस येणार, वीस. मग पहिली समसंख्या दोन, शेवटची वीस भागिले दोन गुणिले एकूण समसंख्या दहा, वीस आणि दोन बावीस भागिले दोन गुणिले दहा, दोन ने भाग दिला, बे एक बे बे एक बे, अकरा गुणिले दहा किती येणार? एकशे दहा. याला शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवायची, शॉर्ट ट्रिक ठेवा, परंतु प्रत्येक वेळेस वेगवेगळे आहे. नैसर्गिक संख्या आलं का जर पहिल्यापासून सुरुवात असेल तर काय करायचं, जी संख्या शेवटची विचारली ती संख्या गुणिले त्याच्या पुढील संख्या भागिले दोन. पण समसंख्येची बेरीज असेल तर जी संख्या विचारली त्याच्या गुणिले पुढील संख्या. किंवा अजून एक तुम्हाला सांगतो, अजून एक पद्धत सांगतो. जर तुम्हाला समसंख्यांची बेरीज असेल पहिल्या शब्द आला तर काय करायचं, जेवढ्या संख्या असतील त्या संख्येचा वर्ग, जेवढ्या संख्या असेल त्या संख्येचा वर्ग प्लस तीच संख्या, म्हणजे दहाचा वर्ग शंभर प्लस दहा किती आलं? एकशे दहा. तिसरी पद्धत बघा, एक गणित काढायच्या भरपूर पद्धती आहेत, फक्त जी पद्धत तुमच्या लक्षात राहील, परीक्षेला योग्य वेळेला आठवल, तेच लक्षात ठेवा. कळले? चला नैसर्गिक बघितली, सम बघितली, विषम सुद्धा बघून घेऊया. पहिल्या पंधरा विषम संख्यांची बेरीज किती? विषम संख्यांची बेरीज असेल, जेवढ्या संख्या असेल डायरेक्ट त्याचा वर्ग, पंधराचा वर्ग किती? दोनशे पंचवीस, ही असणार त्यांची बेरीज, ऑप्शन नंबर तीन. जेवढ्याही विषम संख्या असेल त्याचा वर्ग केला तुम्हाला त्यांची बेरीज भेटून जाईल. जेवढ्याही समसंख्या असेल त्यांचा वर्ग केला प्लस तीच संख्या प्लस केली तर तुम्हाला त्याची बेरीज भेटून जाईल. नैसर्गिक संख्या असेल, जेवढ्या संख्या असेल गुणिले त्याच्या पुढील संख्या घेतला भागिले दोन घेतलं तुम्हाला त्याची बेरीज भेटून जाईल. कळले?
चला पुढचा प्रश्न बघण्याआधी ज्याला वाटते आपला अभ्यास पूर्ण झालाय, रिव्हिजन पण झाली, फक्त आपल्याला टाइम मॅनेजमेंट करायची, तर त्यांच्यासाठी खास आहे फक्त नव्याण्णव रुपये मंथली. यामध्ये तुम्हाला दररोज पंचवीस प्रश्न भेटणार, दररोज पंचवीस प्रश्न एका एका टॉपिकचे, मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, अंकगणित, चालू घडामोडी आणि त्यानंतर तुम्हाला शंभर मार्काचे टेस्ट सुद्धा भेटेल. हे सगळे एकदम लाईव्ह टेस्ट मध्ये आहेत, म्हणजे तुमचा टायमिंग संपला आपोआप टेस्ट बंद होणार. म्हणजे तुम्हाला इथं कळेल की मराठीच्या प्रश्नाला आपल्याला किती वेळ जातो, गणिताच्या प्रश्नाला आपल्याला किती वेळ लागतात, त्यानंतर शंभर मार्काच्या पेपरमध्ये आपल्याला किती वेळ लागतो, आपला पेपर टायमात कव्हर होतोय की नाही. तर त्यांच्यासाठी हे खास, ज्यांचा अभ्यास झाला, रिव्हिजन झाले त्यांच्यासाठी. कारण हे बाकीच्यांनी घेतलं तर मग त्यांना फक्त टाइम याचं कळेल, पण त्यांचा स्कोर वाढणार नाही, कमी कमी होत चालेल. त्यामुळं सगळ्यात पहिलं सिलेबस फॉलो करा, अभ्यास करा, रिव्हिजन करा, नंतर हे करा. कळले? आणि ज्यांनी आतापर्यंत लाईक केलं नसेल त्या सगळ्यांनी लाईक करून टाका फास्ट मध्ये. चला पुढचा प्रश्न बघा, सातशे बाराच्या मागील चौतीसावी समसंख्या कोणती? सातशे बाराच्या मागील, मागील म्हटलं तर काय करायचं मायनस, पुढील म्हटलं तर आपण प्लस करत होतो, मागील म्हटलं तर काय करायचं मायनस. मग सातशे बारा मागील म्हटल्यावर मायनस चौतीसावी, जेवढी विचारली त्याला गुणिले दोन करायचं. संख्या कोणती आहे? सम, विचारली कोणती? विषम. मग काय करणार इकडे वजा एक, सरळ वजा एक करायचं. मग ती मागील असू पुढील असू काही फरक पडत नाही, वजा एक करायचा म्हणजे करायचं. तर बघा सातशे बारा वजा चौतीस दुने चार दुने आठ, तीन दुने सहा, अडुसष्ट वजा एक. मग सातशे बारा अडुसष्ट मधून अडुसष्ट मधून एक गेला, किती राहिले सदुसष्ट. करा यांच्या वजाबाकी, बारातून सात गेले पाच उरले, एक हातचा, अकरातून सात गेले चार उरले, किती आलं पंच्याहत्तर, सॉरी अकरातून सात गेले किती उरले चार उरले, आणि सातातून एक गेला किती उरले सहा, किती आलं सहाशे पंचेचाळीस. ऑप्शन नंबर दोन किती आलं सहाशे पंचेचाळीस. समजलं सगळ्यांना? मागील संख्या काढायची, मायनस करायचा, समसंख्या असेल विषम संख्या विचारली मायनस करायचा, विषम असेल सम विचारली मायनस करायचा. कळलंय?
चला पुढचा प्रश्न बघूया. खालील गटात न बसणारी संख्या कोणती? गटात न बसणारी संख्या म्हणजे काहीतरी एक एक संख्या वेगळे, बाकी सगळ्यांचे गुणधर्म कसे आहेत? समान आहेत. मग आता जर तुम्ही नीट बघितली एकशे एक, एकशे तीन आणि एकशे सात या सर्व संख्या कशा आहेत? मूळ संख्या आहेत. एकशे पाच ही काय मूळ संख्या नाही, कारण त्याला पाचने भाग जातो, म्हणून एकशे पाच ही गटात न बसणारी वेगळी संख्या आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, एकतीस ते पन्नास पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती? एकतीस ते पन्नास पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज करायची असेल तर सर्वात आधी एकतीस ते पन्नास मध्ये किती एकूण संख्या ते काढायला लागेल. मग एकूण संख्या काढण्यासाठी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करायचं, हे कधीच विसरायचं नाही. दहातून एक गेला नऊ उरले, पाचातून तीन गेले दोन उरले, एकोणतीस आणि एकतीस, एकूण संख्या किती? तीस. आता तुम्हाला बेरीज करायची आहे सर्व संख्यांची, म्हणजे नैसर्गिक संख्येची. मग पहिली नैसर्गिक संख्या प्लस शेवटची नैसर्गिक संख्या भागिले दोन गुणिले एकूण नैसर्गिक संख्या. करा बेरीज. पन्नास आणि एकतीस किती झाले? एक्क्याऐंशी भागिले दोन गुणिले तीस, दोन ने भाग दिला किती आले? पंधरा. आता इथं करा गुणाकार, पंधरा एके पंधरा, पंधरा आठी वीस आणि एकशे वीस, एकशे वीस आणि एक एकशे एकवीस, किती आलाय गुणाकार? बाराशे पंधरा यायला पाहिजे. पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले दोन, पन्नास तीस ऐंशी एक्क्याऐंशी, एकूण संख्या किती येते इथं? सॉरी, एकतीस मधून पन्नास मधून एकतीस गेले एकोणीस प्लस एक, एकूण संख्या किती इथं? वीस. वीस संख्या आहे ती एकूण. एक्क्याऐंशी भागिले दोन गुणिले वीस, दोन ने भाग दिला किती आले? दहा. एक्क्याऐंशी गुणिले दहा किती आले? आठशे दहा. म्हणजे एकतीस ते पन्नास मधील एकूण संख्यांची बेरीज किती? आठशे दहा. ऑप्शन नंबर तीन. समजलंय? सुरुवातीला काय करायचंय तुम्हाला? एकूण संख्या काढायच्यात, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करायचं. पन्नास मधून एकतीस गेले एकोणीस प्लस एक किती झाले? वीस. ह्या वीस काय असणार आहे? एकूण नैसर्गिक संख्या. इथं जर तुम्हाला सम आणि विषम विचारलं असतं तर तुम्हाला त्या वेगवेगळ्या काढायला लागल्या असत्या, परंतु इथं तुम्हाला सर्व संख्यांची म्हटलं, सर्व संख्यांची म्हणजे सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज. मग पहिली नैसर्गिक संख्या प्लस शेवटची नैसर्गिक संख्या भागिले दोन गुणिले एकूण नैसर्गिक संख्या, भाग द्यायचा, गुणाकार करायचा, उत्तर येऊन जाईल. कळले?
पुढचा प्रश्न बघा, एक्स ही सतराने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे, तर सतराने निशेष भाग जाणारी तिच्या पुढील दुसरी समसंख्या कोणती? ऑप्शन बघा, एक्स अधिक चौतीस, एक्स अधिक एक्कावन्न, एक्स अधिक सतरा आणि एक्स वजा एक्कावन्न. आता पुढील म्हटलं तर प्लस येणार आहे, म्हणजे मायनस वाली तर काही येणारच नाही, कळले? कारण एक्स काय आहे, सतराने भाग जाणारी विषम संख्या आहे. सतराचा पाडा लिहा, चौतीस सतरा त्रिक एक्कावन्न, सतरा चौक अडुसष्ट. बघा एक्स ही संख्या काय, एक्स, एक्स ने भाग जाणारी, एक्स म्हणजे काय, एक्स ही सतराने भाग जाणारी विषम संख्या आहे, तर एक्स ने भाग जाणारी म्हणजे सतराने भाग जाणारी त्याच्या पुढील दुसरी समसंख्या कोणती? पहिली समसंख्या कोणती आहे चौतीस, पुढची संख्या कोणती आहे अडुसष्ट. मग आता काय करणार, अडुसष्ट मधून सतरा गेले किती राहिले एक्कावन्न. मग एक्स अधिक एक्कावन्न या दोघांची बेरीज किती येते अडुसष्ट येते. ही दुसरी समसंख्या आहे. पहिली समसंख्या कोणती असली असती चौतीस, दुसरी अडुसष्ट. मग एक्स अधिक एक्कावन्न, एक्स म्हणजेच काय सतरा आहेत, सतराने भाग जाणारी संख्या, म्हणजेच ह्याचं उत्तर काय येणार आहे एक्स अधिक एक्कावन्न, ऑप्शन नंबर दोन. समजलंय सगळ्यांना? काय येणार याचं उत्तर एक्स अधिक एक्कावन्न. कळले? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, एक्स वजा तीन ही समसंख्या आहे तर खालीलपैकी विषम संख्या दर्शक पर्याय कोणता? ऑप्शन बघा, एक्स अधिक तीन, एक्स वजा दोन, एक्स अधिक पाच आणि दोन एक्स. सगळ्यात पहिलं तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर पाहिजे, नसेल कन्सेप्ट क्लिअर तरी तुम्हाला प्रत्येक ऑप्शन चेक करावं लागेल. आता एक्स मधून वजा तीन गेल्यानंतर समसंख्या उरल तर एक्स ची किंमत तुम्हाला मनाने घ्यायची, कोणतीही घ्या, कितीही घ्या, चालतंय. लहानात लहान घ्या म्हणजे उत्तर तुम्हाला काढायला सोपं जाईल. आता बघा, लहान संख्या जर मी एक घेतली तर एकातून तीन जात नाही, तीन पेक्षा मोठी घ्यायची. मग आता एक्सच्या ऐवजी मी जर पाच घेतलं, बघा एक्स ची किंमत पाच, पाच वजा तीन केलं दोन आलं, दोन काय समसंख्या आली, म्हणजे एक्स ची किंमत मी काय पकडली पाच. आता पाच काय आहे विषम संख्या आहे, विषम संख्येमध्ये विषम संख्या मिळवली तर समसंख्या भेटणार. आपल्याला कोणती पाहिजे विषम संख्या. मग विषम संख्येमधून समसंख्या वजा केली तरच तुम्हाला विषम संख्या भेटल, म्हणून ऑप्शन नंबर येणार दोन. बघा आता प्रत्येक ऑप्शन घेऊन तुम्हाला व्यवस्थित समजवतो. एक्स अधिक तीन, एक्सच्या ऐवजी पाच घेतले, पाच आणि तीन किती झाले आठ, आठ काय सम. पुढे बघा एक्स वजा दोन, पाच वजा दोन केले किती आले तीन, ही काय विषम संख्या.
बाकी सगळ्यांचं करून बघा तुम्ही. एक्स अधिक पाच म्हणजे पाच अधिक पाच काय आलंय बघा दहा. दोन एक्स म्हणजेच काय पाच गुणिले दोन किती आलं दहा. या सर्व संख्या कशा आहेत? सम आहेत. फक्त विषम संख्या कधी येते? विषम संख्येतून समसंख्या वजा केली तरच येते विषम संख्या. कळलं? या बेसिक कन्सेप्ट ज्याच्या लक्षात असेल तो ऑप्शन वरूनच सांगून टाकेल कोणता पर्याय योग्य येईल ते. समजलंय का? हेच बेसिक प्रश्न तुमचे मेरिट ठरवतील. कळलं सगळ्यांना? आतापर्यंत ज्यांनी लाईक केलं नसेल पटकन लाईक करून टाकायचे, व्हिडिओला शेअर करायचे जास्तीत जास्त. कळले? आणि आपले टॉप टेन प्रश्न झालेले आहेत. ज्यांनी पण आतापर्यंत tikkar marathi ॲप डाउनलोड केलं नसेल त्यांनी करून घ्या, भरपूर फायदा आहे तुम्हाला. बघा हंड्रेड डे चॅलेंजचे आपले जेवढे लेक्चर झाले त्या सगळ्यांचे व्हिडिओ प्लस पीडीएफ तुम्हाला एकदम फ्रीमध्ये भेटेल. बघा आपल्या ॲपमध्ये फ्री कोर्स ह्या ॲपमध्ये तुम्हाला सर्व काही, ह्या ॲपमध्ये फ्री कोर्स ह्या ऑप्शनमध्ये तुम्हाला सगळं काही भेटून जाईल. आणि ज्यांनी पण अजूनपर्यंत आपल्या tikkar marathi टेलिग्रामला जॉईन केलं नसेल जॉईन करून घ्या. सर्व भरती संबंधी जे पण काही अपडेट असेल ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर सगळं काही भेटून जातं. आणि त्यानंतर आपल्या ज्यांनाही नोटिफिकेशन येत नाही तर त्यांच्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला लगेच तुम्हाला भेटून जाईल कोणतं लेक्चर कुठं चाललंय, किती वाजता आहे, काय ते सगळं काय भेटून जाईल. कळलं? आणि police bharti दोन हजार चोवीस साठी अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, जास्तीत जास्त लिंक शेअर करायचे आणि व्हिडिओला जाता जाता सगळ्यांनीच लाईक करून जायचे. आणि कसे होते प्रश्न आजचे, कसे वाटले सगळ्यांनी कमेंट करायचे भरभरून. चला मग आजचे लेक्चर आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या लेक्चरला. दररोज दुपारी एक वाजता न चुकता न विसरता सगळ्यांनी यायचे. तोपर्यंत thank you, Jai Hind.